नमस्कार, क्रिएटिव्ह प्रिया चॅनलमध्ये तुमचं मी मनापासून स्वागत करते. समुद्र किनाऱ्यांबरोबरच गोव्याला ऐतिहासिक आणि धार्मिक असा वारसा देखील लाभलेला आहे. तर तसंच एका धार्मिक आणि ऐतिहासिक अशा गावामध्ये आपण आता आलेलो आहोत. हे गाव आहे केरी गाव आणि आज आहे श्रीदेव आजोबा ह्यांची जत्रा. तर आपण आज जत्रेला सुद्धा जाणार आहोत आणि आतमध्ये दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. पेडण्यापासून अगदी जवळ असलेलं हे गाव आहे केरी गाव. तर फॉरेनर्स किंवा बाहेरचे लोक याला क्वेरीम असे देखील म्हणतात. तर आता मी जसं म्हणाली तुम्हाला, ह्याला ऐतिहासिक वारसा देखील लाभला आहे, कारण की गोवा मुक्तीच्या वेळेस केरी गावाचं एक विशेष असं महत्व होतं. तर इथे सुद्धा बरेचसे स्वातंत्र्य सैनिकांनी लढे दिलेले आहेत. त्याचबरोबर ह्या जागेला धार्मिक असं देखील महत्व मिळालेलं आहे. तर हे धार्मिक महत्व जे आहे हे इथलं श्री देव आजोबा जे नवसाला पावतात, तर त्या देवांमुळे सुद्धा मिळालेलं आहे. तर आज आपण त्या जत्रेला आलो आहोत. त्या देवाला केळीच्या घडांचा नैवेद्य दाखवला जातो. तर आपण केळीचे घड घेऊया किंवा 5 केळी सुद्धा ठेवली जातात आणि त्याच्याच बरोबर श्रीफळ ठेवलं जातं. तर ते आपण कशी शंभराची.
5 केळी आहेत.
हा. मग या जत्रेचा काय चालला? नाही नाही, म्हणजे जत्रेत असं काय पब्लिक असं? होय, भरपूर आली.
भरपूर आहे.
गड कसा पूर्ण?
हो.
800 रुपये. 800 रुपयाचा हा घड घेऊन जातात लोक पूर्ण.
हो. आगमन.
हा, अच्छा, मग आगवणीसाठी घड घेऊन जातात. अच्छा. केरीच्या जत्रेला आता सुरुवात होते. सगळे आपली आपली दुकानं लावत आहेत जत्रेसाठी. हे आहे श्री आजोबा देवाचं प्रवेशद्वार. सध्या दुपारच्या वेळेस आपण दर्शनासाठी आलो आहोत, तर लाईन थोडी कमी आहे. संध्याकाळी हीच लाईन आपल्याला जास्त मिळेल. तर मग आपण दुपारी आता मस्तपैकी दर्शन करून घेऊ.
हे इथे तुम्ही बघू शकता, हे केळीचे घड ठेवले आहेत, हे आंगवणीचे सगळे. आंगवण म्हणजे कोणीतरी नवस केलेला असतो, तर तो नवस परतफेड करण्यासाठी म्हणून केळीचे घड आंगवणीमध्ये दिले जातात. हे आहे श्रीदेव आजोबा, एक जागृत असं देवस्थान, जे की जे देव श्री आजोबा आहेत हे स्थानिक लोकांचं रक्षण करणारं देव म्हणून मानले जाते यांना. अगदी केरी बीचच्या निसर्गरम्य अशा वातावरणाच्या जवळच हे मंदिर आहे.
फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्येच या देवाची जत्रा भरली जाते. तर आज ही जत्रा आहे. बरेच भाविक दूर दूरून, मुंबई, ठाणे, पुण्यावरून बरेच भाविक आलेले आहेत आज दर्शनासाठी. हे तुम्ही बघू शकता, हे स्वयंभू असं खडक आहे आणि या खडकालाच देव आजोबा असं मानलं जातं. तर ही त्यांची प्रतिमा आहे आणि तुम्ही बघू शकता या मंदिराला, या घुमटाला कळस नाहीये. तर हे ओपन असं उघडं असं देवस्थान आहे. अगदी आजूबाजूला कुठेही भिंती नाहीये तुम्हाला. तर ह्या मंदिराचं जे मंदिर आहे हे फक्त 8 खांबांवरती असं बांधलेलं मंदिर आहे आणि प्रत्येक खांबाला एका वेगवेगळ्या देवाची मूर्ती आहे. शंकर, विष्णू अशी मूर्ती कोरलेल्या आहेत इथे. सुंदर असं नारंगी रंगाचं असं मंदिर बनवलंय. आपण आता जे श्रीदेव आजोबांचं मंदिर बघितलं आणि त्याच्यामध्ये जी प्रतिमा बघितली, तर ती देवाची जी प्रतिमा आहे ही स्वयंभू अशा खडकाची प्रतिमा बनलेली आहे. तर ती जी प्रतिमा आहे ही ह्या बीच वरती बनलेली आहे. हे केरीचं जे बीच आहे त्याची स्वयंभू अशी अशी मूर्ती आहे ही आजोबा. तर बीच कनेक्टेड आहे ह्या मंदिराला. तर हे जे आहे बीच वरती असलेलंच असं मंदिर आहे. तर आपण त्या बीच वरती सुद्धा जाऊ. तर जसं मी म्हणाली, अगदी बीचवर असलेलं हे श्रीदेव आजोबा यांचं मंदिर आहे. तर बीच बघू शकता, हे Keri beach आहे अगदी समोरच असं सुंदर. सूर्यास्ताचा वेळ आहे, सूर्य अगदी सुंदर दिसतो इथून. बाजूलाच सुंदर असं बीच आहे. तर तुम्ही पर्यटनाच्या दृष्टीने सुद्धा इथे येऊ शकता. फेब्रुवारी महिना असल्यामुळे बरेचसे फॉरेनर्स अजूनही बीचवर आहेत या. तर ह्या बीचला quarim beach असंच देखील म्हणतात. इकडची लोकल जी लोकं आहेत ती Keri beach असं म्हणतात. जर तुम्हाला गुगल मॅप्सवरती सर्च करायचं असेल तर quarim beach म्हणून तुम्हाला सर्च करावं लागेल, जे की उत्तर गोव्यामध्ये आहे आणि आरंबोल बीचपासून हे एक जवळ दुसरं असं स्पॉट आहे जे तुम्ही येऊन फिरू शकता. तर पर्यटनाच्या दृष्टीने सुद्धा हे एक सुंदर असं बीच आहे. आता इथे जत्रा असल्यामुळे हे बरंचसं गजबजल्यासारखं दिसतंय बीच, पण बाकी वेळेस तुम्ही इथे येऊ शकता.
तर इथे जास्त अशी गजबजाट नसते, शांत असं आणि सुंदर असं बीच आहे. तर तुम्हाला असा शांतता जर हवी असेल, शांतता एन्जॉय करायची असेल बीचवरती तर इथे खरंच येऊ शकता. आणि इवन इथे तुम्हाला पोहण्यासाठी किंवा आंघोळीसाठी सुद्धा ह्या बीचवरती तुम्ही येऊ शकता. बरेचसे लोक या बीचवरती त्यासाठी येतात. जत्रेच्या निमित्ताने इथे बीचवरती येण्यासाठी सुद्धा मिळाले आहे. सुंदर असा समुद्र किनारा आहे आणि सूर्यास्त खूप छान होतोय, तर अगदी सुंदर वाटतंय इथे. केरीच्या जत्रेला आता सुरुवात झालेली आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये इथे लोकांनी गर्दी करायला सुरुवात केलेली आहे. तर आज चला माझ्या बरोबर आपण केरीची जत्रा बघूया. हे आहे श्री देव आजोबा देवस्थानचं प्रवेशद्वार आणि इथून आता केरीच्या जत्रेला ही सुरुवात झालेली आहे. तर हे जे आहे केरीची जत्रा, तर ही गोव्यामध्ये येते आणि त्यामुळे इकडची जी लोकल लँग्वेज आहे ती कोंकणी लँग्वेज बोलली जाते इथे. इथे आजूबाजूला हॉटेल्स सुद्धा आहेत आणि बरेचसे व्यापारी जे आहेत ते बरेचसे दुरून दुरून कर्नाटकावरून म्हणा किंवा महाराष्ट्रातून इथे हे दुकानं लावायला येतात. तर थंडीचा टाइम आहे म्हणून तुम्हाला हे सगळे थंडीचे कपडे सुद्धा दिसत आहेत.
कोई भी डाल सकता है.
इथे अगदी तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळतील ज्या तुम्हाला मुंबई मार्केटमध्ये म्हणा किंवा मुंबईमध्ये ज्या जत्रा भरतात त्यावेळेस ज्या मिळतात त्या सगळ्या इथे तुम्हाला मिळून जातात. परफ्युम्स आहेत. हा, बरेचसे फॉरेनर्स ज्यावेळेस इथे येतात ना तर त्यावेळेस त्यांना लोकल जे तुमचे कपडे आहेत ना, लोकल कपडे ते घेण्यासाठी येतात, कारण की त्यांना ना खूप अट्रॅक्शन असतं इंडियन कपडे घालण्याचं किंवा इंडियन ज्वेलरी घालण्याचं. तर ते ह्या जत्रेमध्ये हमखास येतात त्या गोष्टी घेण्यासाठी म्हणून.
तर केरी जे हे गाव आहे हे उत्तर गोव्यातील महाराष्ट्राच्या अगदी बॉर्डरवरती असलेलं असं गाव आहे. त्यामुळे इथे जे भाविक आहेत ते बरेचसे भाविक महाराष्ट्रातले जे आहेत ते दर्शनासाठी येतात आणि ह्या जत्रेसाठी सुद्धा हमखास येतात. आणि हे जे ग्रामदैवत आहे श्री देव आजोबा, बरेचसे केरकर जे आहेत केरीमध्ये राहणारे, हे यांचं ग्रामदैवत आहे. त्यामुळे अगदी मुंबईतून पुण्यातून लोक ह्या देवाच्या दर्शनासाठी येतात. तर बघू शकता ही लाईन आहे. आपण तिथून सुरुवात केली होती त्या प्रवेशद्वाराच्या इथून अगदी मधल्या प्रवेशद्वारापासून ही मध्ये एवढी का गॅप सोडले लोकांनी, तर ही संपूर्ण लाईन आहे जे की पुढपर्यंत जाते तिथे देवस्थानापर्यंत. आणि ह्याच्या आजूबाजूला तुम्ही बघू शकता इथे जे बाजूला जे पहिलं गाव आहे जे की आरोंदा गाव आहे महाराष्ट्राचं, तर बरेचशा आरोंदेकरांनी इथे हे स्टॉल्स लावलेले आहेत. हे तानावडे त्यांचं स्टॉल आहे आणि तुम्हाला बरेचसे कोकणी मेवा, मालवणी मेवा जो आहे ते तुम्हाला इकडे मिळेल. जत्रेला गर्दी व्हायला सुरुवात झाली आता. इथे लहान मुलांसाठी सुद्धा खेळ ठेवलेले आहेत, गाडी.
ठीक है, मगर वो
हे आहे जत्रेचं खाजं. हे जत्रेचं खाजं आहे. आता बनत आहे. हे कसलं बेसनाचं आणि गुळाचं बनतं ना? बेसन आणि
पहिल्यांदा बेसनाचं हे बनवतात, नंतर ते गुळ लावतात.
अच्छा, आणि तीळ आतमध्ये थोडेसे टाकतात ना?
तीळ नंतर द्या.
कसं आहे एक पाव किलो 90 रुपये.
पाव किलोला 90.
छान. तर इकडच्या कोकणातल्या जे सगळे जत्रा असतात त्यांची स्पेशालिटी असते हे जत्रेचं जे खाजं आहे. तर ह्यामध्ये दोन प्रकार असतात ह्या खाजामध्ये. हे गुळाचं एक खाजं आहे आणि एक अजून एक खाजं आहे जे की साखरेचं खाजं आहे. तर काही लोकांना ते सुद्धा आवडतं. इथे गुळाचं खाजं तुम्हाला असं ताजं ताजं मिळून जातं. तर मी तरी सांगेन जर इथे कधी येत असाल तर जत्रेमधूनच खाजं घ्या. हे आरोंद्यातलं खाज्याचं दुकान आहे.
ते बघू शकता तुम्ही, फॉरेनर्स सुद्धा या जत्रेमध्ये येतात. तर बरेच सारे फॉरेनर्स इथे आलेले आहेत, आपण बघितले. लहान मुलं तर फुल खुश आहेत. बरेचसे खेळण्याची दुकानं आहेत इथे. छान आहे, गरम गरम आहे खाजं.
बाई यो बाबी यो 100 3 काढ, 100 रुपये 3 किती काढ बाई, यो बाई, यो बाई, काढ बाई, 100 रुपये 3. कुछ भी निकालो, 100 का 3, 100 का 3, 40 का 1, 100 का 3 बाई.
मिरामार आतमध्ये सामान. ते गेमिंग सेंटर सुद्धा आहेत.
संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि प्रचंड अशी लोकांची गर्दी उसळलेली आहे. तर जे आपण प्रवेशद्वार बघितला होता तिथपासून आता रांग लागलेली आहे दर्शनासाठी. आपण दुपारीच दर्शन घेतलं, त्यामुळे खूपच आरामात आणि शांततेत दर्शन झालेलं आहे आपल्याला. तर आपला हा श्रीदेव आजोबा मंदिराचा व्हिडिओ आणि जत्रा तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.